या महाराष्ट्रात ओबीसी पासून तर बुद्धिस्टांपर्यंत सर्व बहुजनांचं राजकारण कोणी जिवंत ठेवत असेल आणि या महाराष्ट्राचं मनुवादी सरकार कुणाला घाबरत असेल तर ते फक्त आणि फक्त वंचित बहुजन आघाडी आहे. डॉक्टर संपदा मुंडेंनी आत्महत्या केली आणि रुपाली चाकणकरने अभद्र अपमानजनक विधान केलं तेव्हा त्या विरोधात महिलांच्या सन्मानासाठी रस्त्यावर उतरून मोर्चा काढला वंचित बहुजन महिला आघाडीने. त्यावेळी सरकार घाबरली आणि पोलिसांना पुढे करून तो मोर्चा दाबण्याचा प्रयत्न केला. मनुवादी आर एस एसच्या विरोधात छत्रपती संभाजीनगरमध्ये मोर्चा काढला तो सुद्धा वंचित बहुजन आघाडीने आणि तेथे सुद्धा सरकार घाबरली आणि हजारो पोलिसांचा फौजफाटा उभा केला, तरी सुद्धा वंचित बहुजन आघाडी घाबरली नाही आणि कुठलाच अनुचित प्रकार घडू न देता सरकारच्या विरोधात, आर एस एसच्या विरोधात तो मोर्चा यशस्वी केला. कोथरूड पोलीस स्टेशनमध्ये तीन युवतींवर अन्याय झाला तेव्हा सुजात आंबेडकरांनी ती लढाई सुरू केली, न्यायालयापर्यंत ती लढाई गेली आणि आज त्या लढाईत सुद्धा यश प्राप्त झालं. पोलिसांवर गुन्हे दाखल करण्याचे आदेश न्यायालयाने दिले. पोलिसांच्या मारहाणीत सोमनाथ सूर्यवंशीचा मृत्यू झाला तेव्हा त्याची न्यायालयीन लढाई खुद्द बाळासाहेब आंबेडकर लढले आणि त्यामध्ये सुद्धा विजय मिळविला. कुठल्याही बाजूने विचार करा, महाराष्ट्राच्या राजकारणात कोणी सक्रिय पद्धतीने काम करत असेल तर ते फक्त आणि फक्त वंचित बहुजन आघाडी आहे. विद्यार्थ्यांसाठी, युवकांसाठी, स्त्रियांसाठी आणि महाराष्ट्रातील समस्त बहुजनांसाठी कुणी लढत असेल, रस्त्यावर उतरत असेल तर ती फक्त आणि फक्त वंचित बहुजन आघाडीच आहे. म्हणजेच महाराष्ट्राच्या मेल्यागत राजकारणात बहुजनांचं राजकारण कोणी जिवंत ठेवत असेल तर ती फक्त आणि फक्त वंचित बहुजन आघाडीच आहे. या महाराष्ट्रात ओबीसी पासून तर बुद्धिस्टांपर्यंत सर्व बहुजनांचं राजकारण कोणी जिवंत ठेवत असेल आणि या महाराष्ट्राचं मनुवादी सरकार कुणाला घाबरत असेल तर ते फक्त आणि फक्त वंचित बहुजन आघाडी आहे. डॉक्टर संपदा मुंडेंनी आत्महत्या केली आणि रुपाली चाकणकरने अभद्र अपमानजनक विधान केलं तेव्हा त्या विरोधात महिलांच्या सन्मानासाठी रस्त्यावर उतरून मोर्चा काढला वंचित बहुजन महिला आघाडीने. त्यावेळी सरकार घाबरली आणि पोलिसांना पुढे करून तो मोर्चा दाबण्याचा प्रयत्न केला. मनुवादी आर एस एसच्या विरोधात छत्रपती संभाजीनगरमध्ये मोर्चा काढला तो सुद्धा वंचित बहुजन आघाडीने आणि तेथे सुद्धा सरकार घाबरली आणि हजारो पोलिसांचा फौजफाटा उभा केला, तरी सुद्धा वंचित बहुजन आघाडी घाबरली नाही आणि कुठलाच अनुचित प्रकार घडू न देता सरकारच्या विरोधात, आर एस एसच्या विरोधात तो मोर्चा यशस्वी केला. कोथरूड पोलीस स्टेशनमध्ये तीन युवतींवर अन्याय झाला तेव्हा सुजात आंबेडकरांनी ती लढाई सुरू केली, न्यायालयापर्यंत ती लढाई गेली आणि आज त्या लढाईत सुद्धा यश प्राप्त झालं. पोलिसांवर गुन्हे दाखल करण्याचे आदेश न्यायालयाने दिले. पोलिसांच्या मारहाणीत सोमनाथ सूर्यवंशीचा मृत्यू झाला तेव्हा त्याची न्यायालयीन लढाई खुद्द बाळासाहेब आंबेडकर लढले आणि त्यामध्ये सुद्धा विजय मिळविला. कुठल्याही बाजूने विचार करा, महाराष्ट्राच्या राजकारणात कोणी सक्रिय पद्धतीने काम करत असेल तर ते फक्त आणि फक्त वंचित बहुजन आघाडी आहे. विद्यार्थ्यांसाठी, युवकांसाठी, स्त्रियांसाठी आणि महाराष्ट्रातील समस्त बहुजनांसाठी कुणी लढत असेल, रस्त्यावर उतरत असेल तर ती फक्त आणि फक्त वंचित बहुजन आघाडीच आहे. म्हणजेच महाराष्ट्राच्या मेल्यागत राजकारणात बहुजनांचं राजकारण कोणी जिवंत ठेवत असेल तर ती फक्त आणि फक्त वंचित बहुजन आघाडीच आहे.